महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
महत्त्व नाही आहे, तुझ्या मतालाच फक्त महत्त्व आहे, तर मी पण एक माणूस आहे ना हाडामासाची. तर हे सिद्ध करण्यासाठी, ह्या मागण्या मान्य करण्यासाठी महिला दिनाची म्हणजे ते काय त्याच्यासाठी चळवळ उभी केली, मोर्चा काढावे लागलेत आणि ह्या चळवळीची आठवण म्हणून हा महिला दिवस आपण साजरा करतो. तर हा महिला दिवस आपण फक्त गिफ्ट घेण्यासाठी करत नाही, छान छान कपडे घालण्यासाठी करत नाही, हॉटेलमध्ये जाण्यासाठी करत नाही, तर हा महिला दिन का सुरू केला ह्याचं विचार मंथन करण्यासाठी महिला दिन साजरा केला जातो. तर ते विचारमंथनही झालं पाहिजे आणि आपल्या बांधवांना सगळे जे आहेत त्यांना देखील मी महिला दिनाच्या आपल्यालाही शुभेच्छा देते, कारण तुम्ही आहात म्हणून आम्ही पुढे जातो, तुमची सोबत आहे म्हणून आम्ही पुढे जातो आणि आपण पुढे आहोत म्हणून ते पण पुढे जात असतात, आपण त्यांना मदत करतो त्यामुळे. कारण आपल्या पुढे ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, रमाई यांचं उदाहरण आहे. त्याच्यामुळे ही श्रेष्ठ आहे की हा श्रेष्ठ आहे, मी श्रेष्ठ आहे की तो श्रेष्ठ आहे, हे काही नाही. आपण दोघं एकमेकांना पूरक आहोत आणि आपण जेव्हा एकमेकांना पूरक होतो तेव्हाच आपली प्रगती होते, घराची होते आणि कुटुंबाची देखील प्रगती होते. ह्या विचाराची मी आहे. आपण मला आज ह्या कार्यक्रमाचा अध्यक्ष पद भूषवण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रतिष्ठानची आभारी आहे आणि धन्यवाद.
च्या कार्यक्रमासाठी आपण सगळ्यांनी पहिले आम्हाला सगळ्यांना महिलांना जो मान दिला त्याबद्दल मी प्रतिष्ठानचे बोधिसत्व प्रतिष्ठानचे आभार मानते. मग आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या जनरल मॅडमनी अध्यक्ष स्थान स्वीकारले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच प्रज्ञाताई प्रज्ञाताईंनी नेहमीप्रमाणे परखडपणे बाबासाहेबांचे स्त्रियाबद्दलचे जे योगदान आहे त्याबद्दलचे त्यांचे म्हणजे आजचा समाज जो समर्पक आहे का त्याबद्दल त्यांनी जे विचार मांडले महात्मा फुलेपासनं, भगवान बुद्धापासनं ते राजाराम मोहन रायपर्यंतचे त्यांनी जे विचार मांडले अतिशय परखडपणे मांडले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच मंगलताई मंगलताईंनी आजच्या कार्यक्रमाची प्रस्तावना केली त्यांचे सुद्धा मी आभार मानते. तसेच बोधिसत्व प्रतिष्ठानचे अध्यक्ष Kishor Dongre sir, Khobragade sir, Sanjay Mund sir, Smita Tayde यांचे सगळ्यांचे आभार मानते. आपण सगळेजण इथे कार्यक्रमाला उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचे पण आभार मानते. तसेच आपले फुलुके काका फुलुके काकांनी हा सुंदर कार्यक्रम घडवून आणला. काकूंची तब्येत ठीक नसताना सुद्धा त्यांचे सुद्धा आभार मानते व आजचा कार्यक्रम.
आज आम्ही बोधिसत्व प्रतिष्ठानतर्फे दर महिन्यामध्ये ज्या पद्धतीने आपण पौर्णिमेचा कार्यक्रम घेतो त्याच पद्धतीने आज फाल्गुन पौर्णिमेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बोधिसत्व प्रतिष्ठानतर्फे दर महिन्यामध्ये आम्ही पौर्णिमेच्या दिवशी विचारमंथन करतो.
Buddha and Buddha and his Dhamma ह्या ग्रंथाच्या मधल्या एका पाठाचं वाचन केलं जातं आणि एक
त्यांना बसा म्हणा लवकर, आता सगळे. लाडे मॅडम संचालन छान केलं.
गेस्ट बोलवून त्यांना एक विषय दिला जातो आणि त्या विषयावर त्यांना त्यांचं मतप्रदर्शन करण्यासाठी आपण सांगतो आणि अशा पद्धतीने आम्ही वैचारिक मंथन दर पौर्णिमेला करत असतो.
एकदम एकदम. नाही, ते पत्रकार परिषद आहे.
त्याच पद्धतीने आज आम्ही डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महिलांविषयक विचार आजही समर्पक का का ठरतात हा विषय त्यांना आम्ही दिलेला आहे आणि त्या विषयावर त्यांनी सखोल असं अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे.
हा, बरं आहे.
जय भीम सर्वांना.
जाते
मला या प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्त्रियांविषयक विचार, कार्य आजच्या परिस्थितीमध्ये समर्पक कसे आहे हा विषय दिलेला होता बोलायला.
पण आता ती लेडीज ते थोडं ते आपलं
मी सांगू इच्छिते की आज भारतामध्ये पंतप्रधान महिला आहे, राष्ट्रपती महिला आहे, असं कुठलं क्षेत्र नाहीये की जिथे महिला आपले पाय उभा उभी राहत नाहीये आणि ती यशस्वीपणे आपली कामगिरी करत नाही.
नाही नाही, आता नाही, आता सोडलं ते. आधी होतं तो तो
मी असं म्हणेन की समस्त भारतातल्या स्त्रियांच्या यशाच्या मागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे, महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार आणि यांचे कार्य यांच्या पाठीमागे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलातून आम्हा महिलांना, समस्त भारतीय महिलांना, म्हणजे ती कुठल्या जातीची, कुठल्या धर्माची, कुठल्या वर्णाची हे नाही, तर सगळ्याच भारतीय महिलांना हिंदू कोड बिलामधून आणि राज्यघटनेमधून आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, अधिकार दिलेला आहे. पोटगीचा अधिकार असेल, घटस्फोटाचा अधिकार असेल, पुनर्विवाह असेल, अनेक अधिकार जे आहेत, कामाच्या ठिकाणी कामाचे तास, कामाच्या ठिकाणी सुरक्षा, हे जे सगळे अधिकार आहेत हे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल आणि राज्यघटनेच्या माध्यमातून दिलेले आहेत. आणि त्याचा आधार घेत महात्मा ज्योतिबा फुलेंनी आम्हाला शिक्षण दिलेलं आहे. शिक्षणाची पहिली शिडी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचे क्रांतिकारक विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे आम्हा महिलांच्या यशाचे गमक आहे.
बोधिसत्व प्रतिष्ठान हे एक वैचारिक व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठावर पौर्णिमेच्या निमित्ताने अनेक मान्यवरांना इथे बोलावलं जातं आणि वैचारिक विचारांची देवाणघेवाण इथे होते. सामाजिक प्रबोधनाचं काम हे बोधिसत्व प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जातं. आजही याच पद्धतीचं डॉक्टर प्रज्ञा साळवे मॅडम यांना इथे बोलवून एक महिलांच्या विषयी एक उत्कृष्ट असं व्याख्यान ठेवण्यात आलं आणि त्या साळवे मॅडमनी त्याच्यावर खूप सुंदर असे आपले विचार व्यक्त केलेले आहेत, मांडलेले आहेत आणि महिलांना खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. प्रतिष्ठानच्या वतीने एक प्रकारचा सन्मान महिला दिनाच्या निमित्ताने आणि पौर्णिमेच्या निमित्ताने आम्हाला इथे दिलेला आहे. त्यामुळे आम्ही प्रतिष्ठानचे खूप आभारी आहोत.
महिला दिन सुरूच का झाला है ना,
हां.
ह्याच्यावर चर्चा होतच नाही.
ह्याच्यावर चर्चा होणं गरजेचं आहे ना.
हो.
आज महिला दिनाचं
नुसतं गिफ्ट घेणं, साड्या घालणं, हॉटेलमध्ये जाणं म्हणजे महिला दिन नाही आहे.
हो, हो. हो.
स्वरूपच बदललेलं आहे.
तर महिला दिन का बरं सुरू झालेला आहे?
हं.
तो महिलांच्या चळवळीतून सुरू झालेला आहे. महिलांना हक्क आणि अधिकार मिळावे ह्याच्यासाठी महिलांना मोर्चा काढावा लागला, चळवळी सुरू कराव्या लागल्या, त्याची आठवण म्हणून आपण महिला दिन साजरा करतो.
हं. हो. हो.
त्याच्यामुळे वैचारिक मंथन हे झालं पाहिजे. महिलांना जे काही अधिकार मिळालेले दिलेले आहेत संविधानाच्या माध्यमातून, ते अधिकार महिलांना मिळालेत का?
हं.
त्याचबरोबर महिलांना फक्त अधिकारच नाही तर संविधानाच्या माध्यमातून कर्तव्य देखील आपल्याला सांगितलेले आहेत, ती कर्तव्य आपण पार पाडतो आहेत का?
हो.
हे सगळं विचार मंथन होण्यासाठी महिला दिन साजरा करायला पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही करतो.
हं. हो. हं.
तर हे असे जे काही कार्यक्रम आहेत, म्हणूनच आज आपण विषय काय दिला महिला दिनाच्या निमित्ताने.
हं. हं.
तुमचा जो प्रश्न आहे की महिला दिनाच्या निमित्ताने तुम्ही काय केलं, तर महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही हा आजचा कार्यक्रम घेतला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांविषयीचे जे काही त्यांचे विचार होते तर ते विचार आजही समर्पक का ठरतायत, है ना?
हं. हो. हं. हं. हं.
कारण आज मी जे तुमच्यासमोर बोलते आहे, मी जे काही माझं मत तुमच्यासमोर मांडते आहे, हे पूर्णपणे आपल्याला बाबासाहेबांची देण आहे, समाज सुधारकांची देण आहे.
हो. हं. हं. हो. हं.
म्हणजे आजच्या जगामध्ये मुलीला जन्म घेण्यासाठी सुद्धा कायद्याचा आधार घ्यावा लागतो.
हं.
म्हणजे गर्भलिंग निदान जी समिती आहे ती समिती कशासाठी काम करते, तर मुलीचा गर्भ असेल तर त्याचं परीक्षण करून तो पाडला जाऊ नये.
हं. हं. हं.
म्हणजे आज मुलीला जन्म घेण्यासाठी सुद्धा कायद्याचा आधार घ्यावा लागतो.
हो.
म्हणजे मुलीला जन्माच्या आधीपासून ते तिचं आयु अख्खं आयुष्य जगण्यापर्यंतचा अधिकार, कर्तव्य हे आम्हाला बाबासाहेबांनी दिलेले आहेत संविधानातून.
बरं.
आज ते होते म्हणून आम्ही आहोत.
हं.
म्हणजे प्रत्येक क्षण जो काही आम्ही जगतो आहोत तो केवळ आणि केवळ संविधानाने जगतो आहोत, बरोबर आहे, त्यांच्या अधिकार आणि कायद्याने जगतो आहोत.
हं. बरं. हं.
म्हणजे त्याच्यामुळे संविधानाने काय दिलं, तर संविधानाने आम्हाला जीवनच दिलेले आहे.
बरं.
ते नसते तर आम्ही नसतो.
हो.
तर महिला दिनानिमित्त आम्ही हेच विचार मंथन चा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि हा प्रोग्राम आम्ही घेतलेला आहे.
डॉक्टर संगीता खरतडे सुतार, मी प्राध्यापिका आहे. तर आम्ही बोधिसत्व प्रतिष्ठानचे मेंबर आहोत आणि जसं तुम्हाला आता सांगितलं की बोधिसत्व प्रतिष्ठानात आम्ही एक व्याख्या बोलवतो, व्याख्याता बोलवतो आणि त्यांचे त्याला विचार मांडायला सांगतो आणि बऱ्याच वेळा म्हणजे समर्पक असं ते बोलत असतो. आणि आम्ही महिला दिनाच्या निमित्ताने जसं सांगितलं की बाबासाहेबांमुळं आम्ही इथे आहोत, बाबासाहेब जर नसते तर आम्ही इथे नसतो. हां हां म्हणजे बाबासाहेबांमुळे इथे आहोत. आणि महिला दिनाचं औचित्य साधून आजकाल महिला त्याचा दुरुपयोग करतात. म्हणजे कॉलेजमध्येच मला एका सरांनी विचारलं की मॅडम आज महिला दिन आहे तर तुम्ही घरी स्वयंपाक करून आल्या का?
म्हणजे इथून त्यांची सुरुवात होते की त्यांना असं वाटतं की महिला दिन आहे तर आम्ही स्वयंपाक पण करतो की नाही, काहीच करणार नाही असं.
आज आम्ही काहीच करणार.
म्हटलं नाही, स्वयंपाक करणं ते माझं कर्तव्य आहे आणि माझी ड्युटी करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे. ते सांभाळून मी करते. घरचे केव्हा करते, जेव्हा मी खरंच आजारी आहे तेव्हा मी त्यांना म्हणेन की आज माझी तब्येत ठीक नाही आहे, तुम्ही आज मला मदत करा आणि या पद्धतीचं आहे. आणि महिलांनी सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने त्याचा दुरुपयोग करू नये आणि म्हणजे त्याच्या चांगल्या गोष्टीसाठी किंवा आपले विचार मांडण्यासाठीच त्यांनी उपयोग करावा असं मला वाटतं.
आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया पोहोचलेल्या आहेत. असं कुठलं क्षेत्र नाही की जिथे महिला पोहोचलेली नाही. अगदी लहानग्या क्षेत्रापासून तर अंतराळापर्यंत महिला जाऊन पोहोचलेली आहे. पण माझा एक प्रश्न आहे की खरोखर खरोखरच आजची ही स्त्री स्वतंत्र झाली आहे का? या प्रश्नाचं उत्तर खरं तर सर्वांनी या याबाबतीत विचार करायला हवा. खरं तर आपल्या सर्व शासकीय पद्धतीत सरकारमध्ये बद याच्या बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. आणि सगळ्या गोष्टीचं मूळ म्हणजे शिक्षण पद्धती. तर शिक्षण पद्धतीमध्ये मुलांना या बाबतीत संस्कार दिले पाहिजे. जे आपण रोजच्या पेपरमध्ये बातम्या वाचतो की हुंडा हुंडाबळी, बलात्कार यासारख्या गोष्टी वाचून अंगावर अगदी काटा उठतो. तर या शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल होणे गरजेचे आहे. सरकार सरकारने या बाबतीत निश्चितच पाऊल उचलली पाहिजे, जेणेकरून या ज्या सं ही जी समस्या निर्माण झाली आहे ती दूर होईल. आणि याची सुरुवात आपण आपल्या घरातूनच करायला पाहिजे. घरातल्या स्त्रीबद्दल जो सन्मान आहे तो आपल्या मुलांवर ते संस्कार आपण टाकायला पाहिजे की जेणेकरून स्त्री म्हणजे काय, तिचा सन्मान कसा करावा या गोष्टी लहान मुलांना समजेल. आणि हीच मुलं मोठे होऊन जे बाहेर हे गुन्हेगारीची प्रवृत्ती वाढत आहे तर निश्चितच या व्यवस्थेला आळा बसेल असे मला तरी वाटते. तर या गोष्टीचा सरकारने देखील विचार करावा अशी मी नम्र विनंती.